या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio. धुळ्यामध्ये शेतकऱ्यांनी चक्क टॉवरवर चढून आंदोलन केल्याची घटना घडलेली आहे. इथे जमिनीचा मोबदला न मिळाल्यामुळे शेतकऱ्यानं हे पाऊल उचललेलं आहे. धुळ्यामधल्या एका शेतकऱ्यानं चक्क टॉवरवर चढून हे आंदोलन केलंय. टॉवरवर चढून तब्बल सहा तासांहून अधिक काळ हे आंदोलन त्याचं सुरू आहे. मागणी मान्य झाली नाही तर आत्मदहन करीन असा इशारा सुद्धा त्यानं दिलेला आहे. अधिग्रहित जमिनीचा मोबदला मिळाला नाही म्हणून या शेतकऱ्यानं हे पाऊल उचललेलं आहे आणि लवकरात लवकर अधिग्रहित जमिनीचा जो मोबदला आहे तो मला देण्यात यावा अशी ही मागणी या शेतकऱ्यानं केलेली आहे. ही मागणी मान्य झाली नाही तर मी आत्मदहन करीन असा इशारा सुद्धा त्यानं दिलेला आहे आणि यासाठी धुळ्यामध्ये हा शेतकरी चक्क टॉवरवर चढला. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.